तर आज उबरमध्ये एवढं कमी रेट, सकाळी खास करून एवढा कमी रेट होता की अकरा अकरा किलोमीटरला एकशे पंचेचाळीस रुपये हा उबेरवाला देत होता. तर आज आहे अकरा मार्च, सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि आपण आता लॉग इन केलेलं आहे. पटापट लॉग इन करूया आणि पटापट ट्रिप कंप्लीट करूया आणि चांगलं चांगलं आज अर्निंग करूया. बघूया कसा दिवस जातोय ते. चला तर मग करूया ऑनलाईन, डिव्हाइस ऑनलाईन करूया आणि बघूया कधी ट्रिप येते, कशी येते आणि किती अर्निंग होत आहे. तर आज धंदा एकदम डाऊन आहे आणि रेट पण एवढं कमी कमी देत आहे, खूपच रेट डाऊन आहे. आताशी तीन ट्रिप मारलेले आहेत मी आणि काहीतरी एकशे तीस एकशे चाळीस रुपये झालेले आहेत. वैतागून मी ओलाचं रिचार्ज केलं, पण ओलाला पण काही ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही आहे. पण बघू आता काय होतंय ते. खूप वेळ गेलेला आहे, टाइमपास होतोय आणि कंटिन्यू ट्रिप लागल्या, पण रेट तरी व्यवस्थित भेटला पाहिजे थोडंफार तरी, नाहीतर मग काही उपयोग नाही असलं करून. आणि त्याच्यात एक थर्ड क्लास कस्टमर भेटलो होता आता उबेरचं, चाळीस रुपयात मी त्याला दोन पॉईंट दोन किलोमीटर सोडलं, तरी त्याला अजून एक्स्ट्रा जायचं आहे. लोकेशनवर सोडलं मी तरी त्याला अजून एक्स्ट्रा घे, मला म्हणतोय मी देतो तुम्हाला एक्स्ट्रा काय असेल ते. नाही, मी म्हणलं चाळीस रुपये एक्स्ट्रा होतील मग. नाही म्हणलं, उतरला गपचूप. आणि बघू आता काय होतंय ते पुढचं, जाऊ दे मरू द्या. तर बघूया आता कुठली ट्रिप लागते, चांगली लागते का वाईट लागते, काय होतंय बघूया. तर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथून आपल्याला गोटू टाकलं होतं आपण आणि हिंजवडी फेज थ्रीचं गोटू टाकलं होतं. ट्रिप कोणती वाजावी, पार पंधरा किलोमीटरची ट्रिप वाजली. अमाऊंट किती दाखवलं, एकशे पंच्याण्णव, त्याच्यातून पाच टक्के कॅश तो टॅक्स कट होणार. ठीक आहे. तर मी कॅल्क्युलेटर काढलं लगेचच की केलं लगेच एकशे पंच्याण्णव भागिले पंधरा किलोमीटर जे होतं डिस्टन्स, तर तेरा रुपये दाखवलं मला. म्हणलं अरे तेरा रुपयांनी आपण एवढं लांब जायचं, ट्रॅफिकमध्ये अडकायचं, सी एन जी जाणार मरणाचा, आपल्याला काय हातात राहणार म्हणून. मग लगेचच कॅन्सल मारले. लगेच ओ ओलाला गोटू टाकलं होतं भूमकर चौकाचं, ओलाला काय वाजली नाही. मग उबेरलाच आपल्या निगडीची एक ट्रिप वाजली, किती छप्पन्न रुपये. म्हणजे म्हणलं चला हेच घेऊन जाऊया, छप्पन्न तर छप्पन्न. तर आता आलोय, ड्रॉप केलंय एन आय बी हे सेंट उर्सुला कॉलेज शाळा आहे ना, त्याच्या ऑपोजिट साईडला एक कॉलेज आहे हॉटेल मॅनेजमेंटचं, तिथं ड्रॉप केलंय कस्टमरला. आता बघूया इथून थोड्या वेळ थांबूया. गोटू टाकले भूमकर चौकाचं, इथून ट्रिप पडेल का नाही कारण शंका आहे मला. चला ola पण चालू करूया. काय लो तर लो काय करू शकतो सांगा मला आता. मग ज्या परवडतात त्याच राईड उचला. परवडत म्हणजे कुठलीच राईड आता सध्या तर कुठलीच परवडत नाही माझ्या, म्हणजे डोकं हल्लंय माझं तर, एवढं टेम्पर हल्लंय ना. अकरा अकरा किलोमीटरला एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस हा कोणता रेट आहे?
ओलाची ट्रिप पडते राव, पण एकही ॲक्सेप्ट होत नाही. काय माहिती एवढं पटकन उचलतात लोक, कशी उचलतात तेच कळत नाही मला. आता माझ्या मोबाईलची जी रॅम आहे ना बारा प्लस आठ जी बीची आहे, वीस जी बीची आहे, तरी काही ट्रिपा येत नाहीत, म्हणजे ॲक्सेप्टच होत नाही. नेमका प्रॉब्लेम कुठे होतोय मला जरा कमेंट करून सांगा बरं, काय होतंय की म्हणजे ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाहीये, का असं होतंय? रिचार्ज केलंय, मोबाईल चांगला आहे, नेट फाय जी आपलं सगळं चांगलं असून पण ट्रिप काय ॲक्सेप्ट होत नाहीये. अवघड काम आहे सध्या. uber रेट देत नाही, ओलाची ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही. तर आजचा माझा दिवसच खराब आहे असं वाटतं. तर आता एक पोरीची ट्रिप घेतली होती मी बिजलीनगर, तिने लोकेशन टाकलं होतं शिवनगरीचं, गणपती मंदिराच्या अलीकडचं. तर लोकेशन होतं रिअल, ती थांबली होती शिवनगरी कॉलनी नंबर, शिवनगरीत साईराज कॉलनी बऱ्याच जणांना माहीत असेल, ती एक नंबरच्या ह्याच्यात होती. मला म्हणली साईराज कॉलनीमध्ये या, कारण तिथं दोन साईराज कॉलनी आहे. तिथं गेलं की मला तर असं वाटलं की मलाच गरज आहे. मी लोकेशनला जाऊन थांबलो, तिथं नव्हती ती. फोन केला मला, कॉल करा, मेसेज काय टाकलाय, कॉल करा. तिच्याकडे बॅलन्स नव्हता का? बरं चला मला गरज आहे बाबा, मला ट्रिप कंप्लीट करायची आहे, म्हणून मी स्वतःहून कॉल केला. साईराज कॉलनीमध्ये या म्हणली, असं लोकेशन चुकीचं पकडलं असेल मला म्हणली बरं का. ठीक आहे म्हणलं तिथपर्यंत, पण साईराज कॉलनीत गेल्यावर तिथं दोन साईराज कॉलनी आहे. मला सांगितलं नाही की ह्या ह्या साईडची आहे. मी स्वतः मी लांबून बघितला, तिकडे थांबली होती, म्हणलं अरे हीच असेल. मग गेलो, टाकला ओ टी पी, त्याच्यात दहा वेळा ॲड्रेस सांगत होतो, इकडून घ्या तिकडून घ्या इकडून घ्या. बरं तिथपर्यंत पण ठीक आहे. आतमध्ये पार त्या एस्केप कंपनीच्या आतमध्ये कॉर्पोरेट ऑफिस आहे, तिथं ड्रॉप होता. ते येड जवळ सिक्युरिटी गार्ड तिथला आतमध्ये शिरताना काय नाही बोलला, तिकडून आल्यावर माझ्याकडून नंबर घेतोय, कुठून आले, नाव काय आहे, हे काय. अरे बाबा तू आतमध्ये सोडू नको ना उगाच. नाही बरेच असे सिक्युरिटी गार्ड आहेत ना असे, ते एक तर कंपनीचे मालक समजतात नाही तर अख्ख्या बिल्डिंगचे ते स्वतः मालक असल्यासारखं ट्रीट करतात. मी तर माझं डोकं हलतं. मग मी त्याला बोललो मग आतमध्ये सोडू नको ना. मला म्हणतोय तू येत जाऊ नको ना. मी म्हणलं मला काय मजा येते का इथे यायला? आता इथून पुढे ते एस्केप कंपनीचा असेल तर राम राम लांबूनच ट्रिप, काही परवडत नाही. भंगार छाप, एक तर लो रेटमध्ये यायचं, त्याच्यात कस्टमर असं नाटक करणार, त्याच्यात सिक्युरिटी गार्डचं ऐकून घ्यायचं कशाला आपण. त्यांना चौदा पंधरा हजार रुपयावर पगार असते आणि ते नाटक करतात आपल्याला. आणि आपली रिक्षा अडीच तीन लाखाची गाडी आहे आपल्याकडे, आपण दिवसाला एक हजार रुपये प्रॉफिट कमवतो, तीस हजार रुपये आपण महिना कमवतो. मग कुणाचं ऐकून कशाला घ्यायचं? दहा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण आहोत मोरवाडीमध्ये. तर आपल्या दहा ट्रिपा झालेल्या आहेत, पाचशे अडतीस आपण अर्निंग केलेलं आहे. तर आता इथून बघूया कुठली ट्रिप पडतीये. आपल्या इकडे जायचंय आपल्याला आकुर्डी साईडला, पण वाचते का नाही काय माहिती. ola आणि दोन्ही uber आपण चालू करून ठेवूया, बघूया कोणावर पडते ते.
तर वाजलेले आहेत, आता आपण चाललेलो घरी. तर आतापर्यंत आपण तेरा ट्रिप मारलेले आहेत आणि काहीतरी साडेसातशे रुपये काहीतरी झालेले आहेत. एक्झॅक्ट अमाऊंट नाही आता. तर मोबाईलला काय होतंय, मी चौकात आहे, चाललो घरी. तर आता हे पस्तीस आणि चाळीस रुपयाच्या ट्रिप मारणार नाही मी असं ठरवलंय. आणि आज दिवसभरात पण मी ते तेच केलेलं आहे, पस्तीस चाळीसच्या ट्रिपा उचललेल्या नाही आहेत. काल मारण्याच्या पस्तीस चाळीस त्यांनी काय होतंय, धंदा कवर होत नाही हो. त्यापेक्षा मोठ्या ट्रिप्स मार, पन्नासच्या वरच्या, शंभरच्या खालच्या, एवढ्याच मारायचं. चला आता घरी पोचलोय मी, भेटूया आपण आता चार वाजता. तर जय शिवराय मित्रांनो, आपण आलो होतो चार वाजता आणि चार वाजल्यापासून आतापर्यंत, आता किती वाजलेत, पाच वाजून वीस मिनिटं झालेली आहेत. तर आतापर्यंत आपण पाच ट्रिपा मारलेल्या आहेत आणि चांगल्या चांगल्या मारलेल्या आहेत. तर एक हजार पन्नास रुपये अर्निंग झालेले, अठरा ट्रिप मारलेले आहेत. अजून बाकीच्या बघूया किती मारू शकतो आणि किती अर्निंग होऊ शकतं. तर आज आहे ना मित्रांनो, डी वाय पाटील कॉलेज जे रावेतलं आहे, तर तिथं आज कुणीतरी खोळसांडपणा केलता आणि कॉल केलता की हा हा कॉलेजमध्ये बॉम्ब ठेवला आहे म्हणून अफवा पसरवली होती. त्याच्यामुळे बराच मोठा प्रॉब्लेम झाला वाटतं. बॉम्ब स्क्वॉड पथक वगैरे सगळ्यांना बोलवावं लागलं आणि पेपर चालू होता वाटतं काहीतरी, ते पण सोडून देण्यात आलं. तर असे लोक करतात, कोणाला म्हणलं मस्ती आहे आजकाल लोकांना. तर मी इंस्टाग्रामवर रील बघत होतो, तर ते बाईक taxi चं एवढं चाललंय ना खतरनाक, म्हणजे प्रमोशन करतात ते भरपूर. ola झालं, rapido झालं, uber झालं, शॅडो शॅडो एफ एक्स नावाची एक कंपनी आहे, ती पण आता याच्यामध्ये उतरणार आहे. अजून भरपूर आता बाईक taxi चालू झाली म्हणलं ना, प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये उतरणार आहे कॉम्पिटिशनला. तर आपल्याला थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो, तर ठीक आहे, it's okay, असं घाबरायचं नाही, काम करत राहायचं, मेहनत करत राहायची. काम करणाऱ्याला कमी नाही आहे कामाची, एवढं लक्षात ठेवा. आणि एक दुसरी एक न्यूज आहे मित्रांनो, की मगाशीच मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काय काय केलेलं आहे त्याचा विचार होतो. म्हणजे वीस हजार बाईक taxi वाले यांचं उद्दिष्ट आहे की वीस हजार लोकांना रोजगार द्यायचा आहे. म्हणजे वीस हजार बाईक taxi रोडवर येणार आहे विविध शहरामध्ये, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. म्हणजे प्रत्येक मोठमोठ्या शहरात हे बाईक taxi जिथे तिथं चालू होणार आहे तिथं.
तर आपली मजबुरी आहे मित्रांनो, बाकी काही नाही. कारण आपल्याकडे सकाळी चार तास असतात आणि संध्याकाळी चार तास असतात. आठ तासाचा आपल्याकडे टाईम असतो. कंटिन्यू आपण काम करत नाही, तर त्याच्यामुळं आपल्याला हे uber मारणं, कारण uberला ट्रिपा जास्त आहेत त्याच्यामुळं. आणि ola जर आपण सकाळी चार तास, संध्याकाळी चार तास, आता संध्याकाळी चार तासात ओलाला ट्रिप पडतच नाही, खूप कमी. जर समजा दहा ट्रिप असतील तर ते उचलायला शंभर रिक्षावाले असतात आणि बरेच जण त्याच्यात auto clicker लावून उचलतात. तर फायनली आपले वीस ट्रिपा कंप्लीट केलेल्या आहेत. आपण एकवीस ट्रिपा मारल्यात टोटल आणि चौदाशे रुपये आपलं कमाई झालेली आहे uberमधून फक्त. आणि ओलाची एक ट्रिप आणि बाकीचे एकशे तीस रुपये झालेले आहेत. ओलाचं आणि ऑफलाईन बुकिंग मिळून एकशे तीस रुपये झालेले आहेत. तर सी एन जी आपण तीनशे तेरा रुपयाचा भरलेला आहे आणि सगळं जाऊन आपल्याला काहीतरी बाराशे रुपये काहीतरी आपल्याला प्रॉफिट राहतं. तर कालच्यापेक्षा आपला बिझनेस कमी झालेला आहे, कारण काल कंटिन्यू ट्रिप मारत बसलो आपण, पस्तीस म्हणा चाळीस म्हणा, कॅन्सल पण नव्हती केली काल. पण आज मी भरपूर ट्रिपा कॅन्सल केल्या, कारण मला रेट परवडत नव्हता आणि त्याच्यामुळेच माझं आज अर्निंग कमी झालं. तर ठीक आहे मित्रांनो, उद्यापासून असंही माझा इन्सेंटिव्ह आता कमी केलेला आहे. आता वीस ट्रिपला दोनशे रुपये फक्त आणि त्याच्यामधले एकोणीस रुपये तो काय दिवसाचे कट करतो, आपल्या हातात फक्त एकशे ऐंशी रुपये येतात. तर एकशे ऐंशी रुपयासाठी आपल्याला आता एवढी झकमारी करायची नाही. उद्यापासून थोडा बिझनेस uber मारणार आपण, पण फक्त संध्याकाळी मारणार. तर उद्यापासून फक्त ola आणि rapido मारू दिवस सकाळी बारा एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी uber चालू करूया, कारण ola आणि rapidoला संध्याकाळी बुकिंग माझ्या एरियात तर नसतात, uberच चालवावं लागेल मला संध्याकाळी. पण इन्सेंटिव्ह राईड आता नको, त्याच्या नादी नाही लागत मी. तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल मित्रांनो, तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आवडला तर, आणि नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.